श्री गणेश पुराण क्रीडा खंड कथा पहिली, रौद्रकेतु, देवान्तक आणि नरान्तक. अंगदेशात रौद्रकेतु नावाचा एक वेदप्रवीण आणि सश्लील ब्राह्मण पत्नी शारदा हिच्या समवेत सुखाने कालक्रमण करीत होता. कालांतराने शारदेने दोन जुळ्या आणि अतिशय देखण्या पुत्रांना जन्म दिला. रौद्रकेतूने त्यांचे जातकर्मादी विधी करून देवान्तक आणि नरान्तक अशी त्यांची नावे ठेवली. जसजशी ती बालके वाढू लागली तसतशी त्यांच्या सौंदर्याची कीर्ती सर्वदूर पसरली. एकदा नारद त्या बालकांना पाहण्यासाठी मुद्दाम वेळ काढून रौद्रकेतूकडे आले. तेव्हा त्या ब्राह्मणाने आपल्या दोन्ही पुत्रांना त्यांच्या पायावर घातले आणि हात जोडून म्हणाला, महाराज, आपल्या कृपाशीर्वादाने यांना उत्तम आयुरारोग्य प्राप्त व्हावे. पराक्रमी आणि शत्रुंजय अशी त्यांची कीर्ती दिगंतरी पसरावी. यासाठी आपण उपासनेच्या दृष्टीने यांना काही सांगाल तर बरं होईल. ब्राह्मणाच्या विनंतीवरून त्याच्या दोन्ही पुत्रांना ओम नमः शिवाय मंत्राचा उपदेश करून आणि त्रिभुवनात त्यांची कीर्तिध्वजा फडकेल असा आशीर्वाद देऊन नारद मुनी संचारास निघून गेले. नारद वचनानुसार पितृ आज्ञा घेऊन देवान्तक आणि नरांतकाने अरण्यगमन करून तपश्चर्येस सुरुवात केली. त्यांची कठोर तपसाधना पाहून भगवान शंकर त्यांच्यासमोर प्रकट झाले. तेव्हा ते म्हणाले, हे महादेवा, सूर, असुर, नर, इंद्र, यक्ष, गंधर्व अशा अथवा सर्प वा पिशाच या कोणाकडूनही दिवस असो वा रात्र, अस्त्र असो वा शस्त्र यापैकी कशानेही आम्हा स्मरण येऊ नये आणि तुझ्या ठाई आमची भक्ती उत्तरोत्तर दृढ व्हावी. तथास्तु असे म्हणत भगवान शंकरांनी त्यांच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. तपश्चर्या पूर्ण झाली म्हणून देवान्तक आणि नरान्तक स्वगृही परतले. घडलेली सर्व हकीकत त्यांनी आपल्या आईवडिलांना सांगितली. त्यांनी मुलांचे कौतुक केले आणि तपसांगतेसाठी ब्राह्मणांना जेवू घालून त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर अल्पावधीतच उभय बंधूंनी त्रैलोक्यावर स्वारी करायची ठरविली व आपापसात संगनमत झाल्यावर एका शुभ दिवशी उत्तम मुहूर्तावर देवांतकाने स्वर्गलोक आणि नरांतकाने पृथ्वी आणि पाताळावर अशी एकाच वेळी चढाई केली. अमरावतीस गेलेल्या देवांतकाने नंदनवनाचा विध्वंस करून तेथील रक्षकांस ठार केले. त्या वार्तेने प्रक्षुब्ध होऊन लढाईस आलेल्या इंद्राचा आणि त्यांच्या वज्राचाही त्याच्यासमोर टिकाव लागला नाही. एखाद्या प्रलयाग्नीसारखा तो दैवसैन्याचा घास घेत सुटला. जीव वाचवण्यासाठी इंद्रानेही पलायन केले. त्याचबरोबर सर्व देवही दाही दिशांना पळाले. देवांचे वर्तमान श्रुत होताच पाताळातील दैत्य देवांतकाच्या मदतीस धाविले.
आणि आलेली संधी साधून त्यांस इंद्रासनावर बसवून त्यांनी त्यांचा राज्याभिषेकही केला. त्यानंतर ब्रह्मलोकावर स्वारी करून त्याने विधात्यास हाकू हाकलून दिले. वैकुंठासी विष्णूचीही तीच गत केली. त्याच्या भयाने विष्णूने लक्ष्मीसह क्षीरसागरात दा दडी मारली. अशा रीतीने देवांतकाने देवांच्या तिन्ही लोकांवर आपली सत्ता प्रस्थापित केली. इकडे नरांतकाने पृथ्वी पृथ्वी पादाक्रांत करण्याचा सपाटा चालविला. ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांचे उच्चाटन केले आणि जे जे शरण आले त्यांना मांडलिक बनवीत तो पुढे निघाला. समस्त पृथ्वीवर अधिसत्ता संपादून त्याने ठिकठिकाणी आपले अधिकारी नेमले. पृथ्वीवरील देवपूजा यागकर्मे बंद पाडली. वेधशाळा उद्ध्वस्त केल्या. त्यानंतर काही बलाढ्य दैत्यांना पाताळावर स्वारी करण्यास पाठविले. त्यांनी गरुडाची रूपे घेऊन नागलोकावर स्वारी केली. असंख्य सर्पाचा त्यात बळी गेला. तेव्हा सर्पजात वाचविण्यासाठी स्वतःचे सर्व भांडार देऊन सर्पराजाने नरांतकाच्या दैत्याशी तह करून मांडलिकत्व पत्करले. अशा तऱ्हेने अल्पावधीतच सर्वत्र विजय संपादन करून झाल्यावर परस्पर सहकार्याने ते दोघे बंधू त्रैलोक्यावर निरंकुश सत्ता गाजवू लागले.